नमस्कार मंडळी, मराठी मनोरंजन सृष्टीतील एक लोकप्रिय अभिनेत्री म्हणून निवेदिता सराफ यांचं नाव आवर्जून घेतलं जातं. निवेदिता यांनी आजवर बऱ्याचशा मराठी चित्रपटात काम केले, मात्र त्यांनी काही मालिकांमध्येही महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या. यामध्ये अगबाई सासूबाई यासोबतच अगबाई सुनबाई या झी मराठीवरील लोकप्रिय मालिकांचा समावेश आहे. यासोबतच कलर्स मराठीच्या भाग्य दिले तू मला या मालिकेत सुद्धा त्या महत्त्वपूर्ण भूमिकेत दिसल्या होत्या. काही दिवसापूर्वी स्टार प्रवाहावर निरोप घेतलेल्या आई आणि बाबा रिटायर होत आहेत या मालिकेत सुद्धा निवेदिता सराफ यांनी प्रमुख भूमिका साकारली होती. अशातच आता पुन्हा एकदा त्यांची छोट्या पडद्यावर एंट्री होणार आहे. कलर्स मराठीच्या अशोक मामा या लोकप्रिय मालिकेत त्यांची एंट्री होणार आहे. या मालिकेत अशोक सराफ यांची प्रमुख भूमिका आहे. पहिल्यांदाच अशोक सराफ आणि निवेदिता सराफ हे एकत्र एका मालिकेत काम करताना दिसणार आहेत. निवेदिता सराफ या संस्कार वर्ग घेण्यासाठी अशोक मामांच्या घरामध्ये येणार आहेत. आता अशोक मामा आणि निवेदिता सराफ यांची केमिस्ट्री कशी रंगते हे आपल्याला या मालिकेत पाहायला मिळणार आहे. तर पाहत रहा अशोक मामा ही सिरियल दररोज रात्री साडेआठ वाजता कलर्स मराठीवर आणि जिओ हॉटस्टारवर कधीही. तर अशोक मामा या मालिकेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.